नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, सर्वप्रथम तुम्हाला जय महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. विद्यार्थी मित्रांनो, आज व्हिडिओ बनवण्याचा मुद्दा म्हणजे व्हिडिओचं थंबनेल आता तुम्ही बघितलं असेल की महाराष्ट्र पोलीस भरती 2025 राज्यात 10,000 पदांची जाहिरात आहे. मित्रांनो, फॉर्म भरायला सुरुवात होणार आहे आणि मित्रांनो मैदानी चाचणीला सुरुवात होणार आहे. तर कुठल्या महिन्यामध्ये सुरुवात होणार आहे सर्व काही माहिती मी तुम्हाला सांगतो. फॉर्म भरायला कधी सुरुवात होणार आहे हेही सांगतो. व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघत राहायचं आहे. बघा मित्रांनो, व्हिडिओ याच्यासाठी शेवटपर्यंत बघा, कारण व्हिडिओच्या शेवटी तुम्हाला एक अत्यंत महत्त्वाची अशी सूचना मी देणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघत राहायचा आहे. ठीक आहे, तर चला कोणताही वेळ न वाया घालवता सरळ सरळ आपण आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. बघा मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा, कारण व्हिडिओच्या शेवटी एक अत्यंत महत्त्वाची अशी सूचना मी तुम्हाला देतो आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत बघत राहा. व्हिडिओच्या शेवटी एक महत्त्वाची सूचना देणार आहे आणि माझा मोबाईल नंबरसुद्धा तुम्हाला मी देणार आहे, त्याच्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत तुम्हाला बघत राहायचा आहे. बघा पोरांनो, <clears throat> सकाळ पेपरवरील आजची बातमी आहे दिनांक 28 जानेवारी 2025ची. तर पोरांनो, तुम्हाला स्क्रीनवरती दिसत असेल बघा की राज्यात 10,000 पोलिसांची भरती होणार आहे आणि फेब्रुवारीनंतर प्रक्रिया ही चालू होणार आहे. डिसेंबर 2025पर्यंत रिक्त होणाऱ्या पदाचा इथे अहवाल मागितलेला आहे, म्हणजे माहिती मागितलेली आहे. बघा, एकंदरीत आपल्याला ज्यावेळेस आपली हिवाळी अधिवेशन चालू होतं, सरकार स्थापन व्हायच्या अगोदर, त्यावेळेस आपले राज्याचे गृहमंत्री त्यावेळेचे आणि यावेळेसही तेच आहे म्हणा, माननीय श्री देवेंद्र फडणवीस सर बोलले होते की ही 17,000 पदाची भरती प्रक्रिया संपली की मी तात्काळ आम्ही 9 ते 10,000 पदाची भरती करणार आहोत. आणि जवळपास मी तुम्हाला सांगतो पोरांनो, 10,000 नाही तर 10,000 पेक्षा जास्त पदाची भरती ही आपल्याला येणाऱ्या कालावधीमध्ये बघायला मिळणार आहे. ओके, व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, व्हिडिओच्या शेवटी एक महत्त्वाची सूचना देतोय. या बातमीवरून आपल्याला एक समजतं पोरांनो, डिसेंबर 2025च्या अगोदरचा अहवाल इथे मागितलेला आहे, म्हणून आपली जाहिरात ही कधी येणार आहे हे मी तुम्हाला सांगतो. प्रत्यक्षात मैदानी चाचणीला कधी सुरुवात होईल हे सुद्धा सांगतो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. बघा पोरांनो, आपली ही जी काय भरती प्रक्रिया आहे ही पुणे कारागृहाचं ग्राउंड झाल्याच्यानंतर आणि त्याच्यानंतर आपल्या पुणे कारागृहाची पेपर झाल्याच्यानंतर ही आपली भरती प्रक्रिया म्हणजे ही आपली जाहिरात पडणार आहे. याच्यामध्ये तुम्हाला सांगतो, जसं काही पुणे कारागृहाचं इथे ग्राउंड होईल आणि पेपर होईल आणि त्याच्यानंतर ग्राउंड आणि पेपर झाल्याच्यानंतर त्या पोरांना नियुक्त्या भेटतील की लगेच आपली ही 10,000 प्लस जागा असतील, जवळजवळ 12,000 जागा असतील इथे, तर या जागांची जाहिरात आपली ही येईल. आता मी तुम्हाला सांगतो, पुणे कारागृह हे फेब्रुवारीमध्ये कंप्लीट होतं. पेपर कधी घेतील ते त्यांच्यावरती डिपेंड राहते, मार्चमध्ये घेतील की कधी घेतील, पण ही <clears throat> मार्चमध्ये वगैरे पेपर झाले, एप्रिलमध्ये जाहिरात येईल. जशी प्रक्रिया मित्रांनो ही आपल्या मागच्या भरतीला राबवली होती पावसाळ्यामध्ये ग्राउंड, त्याच पद्धतीने पावसाळ्यामध्ये सुद्धा सरकार आपलं ग्राउंड घेईल. त्याच्यामुळे आपण आपल्या तयारीनं राहा, गाफील राहू नका. इतर लोक काय सांगतात भरती होत नाही, आत्ताच भरती झाली. परवा एक गोष्ट मी तुम्हाला आवर्जून सांगाल की राज्य सरकारला दरवर्षी 6,000 रिक्त जागा भराव्या लागत असतात. हा म्हणून पोलीस भरती ही इतर खात्यासारखी नाही. शिक्षक जे काय आपलं म्हणजे तलाठी वगैरे असतात ना, समजा तलाठी ग्रामसेवक आहे, याच्या कशा 4-4 5-5 वर्ष मिळून भरत्या निघतात, तशी आपली ही पोलीस भरती नसते. पोलीस भरती ही दरवर्षी असते, कारण तो सुरक्षिततेचा विषय आहे आणि दरवर्षी 6,000 जागा रिक्त होत असतात आणि त्या सरकारला भरावाच लागत असतात.
आता 2024च्या आणि 2025च्या एकत्र रिक्त जागाची 10,000 प्लस जागांची जाहिरात ही मित्रांनो लवकरच येणार आहे आणि फॉर्म भरायलासुद्धा सुरुवात होईल लवकरच आणि तुमची मैदानी चाचणी ही पावसाळ्यामध्ये होईल. त्याच्यामुळे तुम्ही तुमच्या चांगल्या पद्धतीने तयारीत राहा, हे मी तुम्हाला आवर्जून सांगाल. <clears throat> बघा मित्रांनो, तुम्हाला ही सर्व काही माहिती व्यवस्थित समजली असेल. चॅनलवरती नवीन आला असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. एक महत्त्वाची सूचना देणार होतो, ती तुम्हाला मी महत्त्वाची सूचना देतो आहे. तुम्ही व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. बघा बरोबर, तुम्हाला माझा हा नंबर स्क्रीनवरती दिसत असेल, हा सुद्धा नंबर आहे माझा. या नंबरवरती व्हॉट्सअपला नवीन असाल तर नाव आणि जिल्हा सांगा. तुमच्या काही अडीअडचणी असेल तर मला व्हॉट्सअपला तुम्ही तिथे नाव आणि जिल्हा सांगायचा आणि तुमच्या अडीअडचणी सांगायच्या. मी नाव आणि जिल्हा याच्यासाठी सांगा म्हणतो आहे कारण मी तुमचा नंबर सेव्ह करून घेणार आहे. तुम्हीसुद्धा माझा नंबर सेव्ह करून घ्या, जेणेकरून माझ्या स्टेटसच्या माध्यमातून भरपूर असे अपडेट तुम्हाला फ्रीमध्ये बघायला मिळतील. आता बघा बरं हो, महाराष्ट्र पोलीस भरती 2024-25 तुम्हाला महत्त्वाची सूचना ही देणार होतो. तर मित्रांनो बघा, तुम्ही आतापर्यंत भरपूर काही अभ्यास केला असेल तर तुमच्यासाठी आपण आणला आहे बघा 100 प्लस दिवसाचा मास्टर प्लॅन टास्क कोर्स. बरोबर, टास्क काय आहे रे? हा एक सेल्फ स्टडीचा भाग आहे, ज्याद्वारे मी तुम्हाला टार्गेट देणार आहे. ते टार्गेट तुम्हाला पूर्ण करायचं आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा पोराहो, तुम्ही किती वाचता यापेक्षा काय वाचता याला फार महत्त्व आहे. एक पोरगा आहे पोराहो, ते 15 घंटे अभ्यास करतं तरीही भरती होत नाही. दुसरं पोरगा आहे, रोज 8 तास अभ्यास करतं, 4-6 महिनेचा अभ्यास करतं आणि 4च पुस्तक वाचतं तरी भरती होतं. कारण का पोराहो, तुम्ही किती वाचता याला काहीही महत्त्व नाही आहे, तुम्ही काय वाचता याला महत्त्व आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा. आपल्या शेतीमध्ये शेतकऱ्याचं कसं राहतं, शेतीत पिकतं काय आणि बाजारात विकतं काय, हे जर का कॉम्बिनेशन शेतकऱ्याला बसलं नाही तर शेतकरी बर्बाद होतो. तशाच पद्धतीने आपला आहे पोराहो, जर तुम्ही वाचता काय आणि पेपरला येतं काय याचं जर का कॉम्बिनेशन बसलं नाही तर तुम्हीसुद्धा पोलीस होऊ शकत नाही. ही गोष्ट मी तुम्हाला आवर्जून सांगाल. पराहो, 100 प्लस दिवसाचा मास्टर प्लॅन टास्क कोर्स आहे. हा टास्क म्हणजे एक सेल्फ स्टडीचा भाग आहे. मी गॅरंटी देऊन तुम्हाला सांगतो, तुम्ही हा 4 महिन्याचा टास्क कोर्स केला तर 100% खात्रीने सांगतो 90 प्लस मार्काची तयारी तुमची होणार म्हणजे होणार आहे. एक गोष्ट लक्षात ठेवा पराहो, आतापर्यंत भरपूर लोकांवरती विश्वास केला, एकदा या दशरथे मास्तरवरती तुम्ही विश्वास करून बघा. टास्क कोर्सची वैशिष्ट्यही तुम्हाला सांगणार आहे, त्याच्यानंतर त्याचं मी तुम्हाला डेमोसुद्धा दाखवतो. व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. बघा परवा, मी जून 2023पासून तुमच्यासाठी हा उपक्रम चालू केलेला आहे आणि ह्या ज्या काय 17,000 पदाची आता नुकतीच भरती झाली आहे, या भरतीमध्ये आपले भरपूर पोरं लागले आहे. मी स्वतः सांगत नाही, तुम्ही जे काय आपल्या टेलिग्राम चॅनलची लिंक मी डिस्क्रिप्शनमध्ये देतो आहे, टेलिग्राम चॅनल जॉईन करा, तिथे त्यांच्या प्रतिक्रियासुद्धा बघू शकताय. आता कोणताही वेळ न वाया घालवता टास्क कोर्सची वैशिष्ट्ये तुम्हाला सांगतो आणि त्याच्यानंतर डेमोही मित्रांनो तुम्हाला दाखवतो. बघा परवा, टास्क कोर्सची वैशिष्ट्य, हा आपला 100 प्लस दिवसाचा मास्टर प्लॅन टास्क कोर्स असणार आहे. 100 प्लस दिवस म्हणजे किती रे, तर 120 दिवसाचा हा आपला मास्टर प्लॅन टास्क कोर्स असणार आहे. यामध्ये तुम्हाला रोजचा कोणता अभ्यास करायचा आणि कोणता टॉपिक घ्यायचा याचा रोजच्या रोज टास्क देण्यात येणार आहे. परवा गाढव मेहनत करू नका, स्मार्ट स्टडी करा, मी आवर्जून तुम्हाला सांगाल. त्याच्यानंतर तिसरा मुद्दा बघा परवा, तुम्हाला टास्क हा व्हॉट्सअपवरतीच मिळणार आहे PDF स्वरूपात, तुम्हाला इकडे तिकडे कुठले ॲप डाउनलोड करण्याची गरज नाही आहे. चौथा मुद्दा बघा, मी रोज जो अभ्यास देईल तेवढाच तुम्हाला तो दिवसभरात पूर्ण करायचा, त्याच्या पलीकडे काही नाही केलं तरी चालेल. परवा आतापर्यंत भरपूर लोकांवर विश्वास केला, एकदा दशरथे मास्तरवरती विश्वास करून बघा, तुम्हाला मी गॅरंटी देऊन सांगतो पोरांनो, 120 दिवसामध्ये तुमची 90+ मार्काची तयारी होईल. मायचान सांगतो, मी सांगतो ते करा, नाही जर 90+ मार्क पडले तर मग मला बोला. त्याच्यानंतर पोरांनो पाचवा मुद्दा बघा, प्रश्नपत्रिका कधी सोडायची याची माहिती तुम्हाला टास्कमध्ये मिळत जाईल. परवा कसं आहे, काय काय तुम्हाला शिक्षक लोकं सांगत असतात की रोज एक प्रश्नपत्रिका सोडवा, पण मी ते चुकीचं मानतो. आता ज्याचा अभ्यास झालेला आहे, परिपूर्ण सिलेबस कंप्लीट झाला, त्यानं रोज एक सोडली तरी चालेल. पण भावा तुला 50 आणि 52 55 मार्क पडतात आणि तू रोज एक टेस्ट सोडायला लागला तर ते मसनात गौऱ्या जायचा कार्यक्रम आहे. रोज एक टेस्ट सोडायची नाही. तुला टेस्ट कधी सोडायची याची माहितीसुद्धा टास्क कोर्समध्ये मिळत जाईल. तुमच्या आयुष्यातले 120 दिवस मला द्या. आतापर्यंत भरपूर मनानं अभ्यास केला असेल तुम्ही, कोणत्या अकॅडमी नसेल लावल्या, काय काय नसेल केलं, दीड दीड दोन दोन लाख रुपये फी भरली असेल तरी तुमचा स्कोर नसेल वाढत ना, फक्त 120 दिवस तुमच्या आयुष्यातले माझ्यासाठी द्या. <clears throat> तुम्हाला मी सांगतो, 120 दिवस तुमच्या आयुष्यातले माझ्यासाठी द्या. मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगतो पोरांनो, तुम्ही पहिल्या 15 दिवसात तुम्हाला फरक पडेल की आपण कसा अभ्यास करत होतो आणि आता कसा करत आहे. त्यामुळे भरपूर काय केलं असेल एकदा आपल्यावर विश्वास करून बघा. बघा बरोबर, टास्क PDFमध्ये सहावा मुद्दा की टास्क PDFमध्ये अभ्यास कसा करावा, कोणता करावा हे तुम्हाला समजेल. आणि सातवा मुद्दा बघा की बघा आयुष्यातले 4 महिने रोज 8 तास अभ्यास करा आणि वर्दी मिळवा. परवा मी तुम्हाला एक गोष्ट सांगतो की बघा, आपल्याला पोलीस कॉन्स्टेबल व्हायचं आहे, गृह खात्यामधलं सर्वात खालचं पद आहे पोलीस शिपाई. आपल्याला कलेक्टर व्हायचं नाही आहे. पोलीस शिपाई व्हायसाठी परवा तुम्हाला सांगतो 15 तास आणि 16 तास अभ्यास करायची गरज नाही आहे. तुम्ही जर का रेग्युलर 120 दिवस मी सांगतो तो जर का टास्क फॉलो केला, मी सांगतो ते रोजच्या रोज टार्गेट पूर्ण करत गेला तर गॅरंटी देऊन सांगतो तुम्हाला 8 तास, रोज 8 तास अभ्यास करायचा, फक्त 4 महिने रोज 8 तास अभ्यास करायचा, 90+ मार्काची तयारी होणार म्हणजे होणार. मी गॅरंटी देतो पोरांनो, तुम्हाला मी गॅरंटी देऊन सांगतो, 101% सांगतो. तुम्ही मी सांगतो ते जर केलं ना, पहिल्या 15 दिवसात तुम्हाला फरक दिसून येईल. आठवा मुद्दा, सातवा मुद्दा झाला. आठवा मुद्दा बघा पोरांनो की रोजचा टास्क पूर्ण करत गेला तर 100+ दिवसात म्हणजे 4 महिन्यात पोलीस भरतीचा अभ्यास सेल्फ स्टडीने पूर्ण होईल. बघा एक गोष्ट लक्षात ठेवा पोरांनो, सेल्फ टास्क म्हणजे काय, मी सुरुवातीला सांगितलं आहे की टास्क म्हणजे हा एक सेल्फ स्टडीचा भाग आहे. पण सेल्फ स्टडी करत असताना तुम्ही गाढव मेहनत घेऊ नका. रोजचं एक पूर्ण पुस्तक वाचतोय, ध्यानात काहीच राहत नाही, पुढचं पाठ मागचं सरसपाट होत आहे. टास्कना काय होतं माहिती आहे का, रोजचं चारही विषयाचा टास्क मी तुम्हाला देत असतो, 4 विषयाचा टार्गेट देतो की बाबा आज काय करायचं, उद्या काय करायचं, परवा काय करायचं, हे तुम्हाला म्हणजे असे 120 दिवस मी सांगणार आहे. मग तुम्ही जो मी टास्क देईन तो पूर्ण करायचा. टास्क म्हणजे काय, एक सेल्फ स्टडीचा भाग आहे आणि तुम्ही टार्गेटेड स्टडी करत असतात, गाढव मेहनत टाळत असतात. आता मी तुम्हाला सांगतो परवा, नुसतं क्लासेसवरती कोणी भरती होत नाही बरं का. माईचा लाल नाही कोणता जो फक्त क्लासेसवरती भरती होऊ शकतोय. तुम्हाला भरती व्हायचं असेल तर परवा एका एका जागेवरती 8-8 घंटे बसूनच भरती व्हावं लागणार आहे, म्हणजे अभ्यासच करावा लागणार आहे, तो पण सेल्फ करावा लागणार आहे. नुसतं क्लासेसवरती कोणी भरती होऊ शकत नाही आहे. आणि मी अभ्यास करत असताना सुद्धा काही काही विद्यार्थी 10-10 12 आपलं 10-10 5-5 वर्ष अभ्यास करतात, तरीही त्याला पोलीस कॉन्स्टेबलसारखी छोटीशी पोस्ट निघत नाही. त्याचं कारण काय माहिती आहे का, की ते वाचतात काय, स्टडी कोणत्या पद्धतीने करतात, टार्गेटेड स्टडी करतात का, हे फार महत्त्वाचं असतं. त्यामुळे टास्क जॉईन करा, 100% तुमचा फायदा होईल. मी डेमोही दाखवतो, व्हिडिओ कंटिन्यू बघत राहा. तुम्हाला एक टार्गेट भेटत असतं टास्कमुळं. ओके, बरोबर. त्याच्यानंतर बघा, नववा मुद्दा असा आहे की ज्या दिवशी तुम्ही टास्क कोर्समध्ये प्रवेश घेणार आहे त्या दिवसापासून तुम्हाला पुढील 100+ दिवस म्हणजे 4 महिने रोज एक टास्क मिळणार आहे. आता बघा, आता तुम्ही हा व्हिडिओ कधीही बघत असाल, कधीसुद्धा तरीसुद्धा तुम्ही बघत असाल आणि तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल तर तुम्ही घेऊ शकता. याच्यामध्ये ज्याही दिवशी तुम्ही प्रवेश घेसाल परंतु त्या दिवसापासून पुढील 100+ दिवस रोज एक एक टास्क करायचा. आज प्रवेश घेतला तर आज टास्क क्रमांक 1 कंप्लीट करायचा आणि उद्या दुसरा, तिसरा, चौथा असा रोज एक एक टास्क करत चालायचं. ज्याही दिवशी प्रवेश घेसाल त्या त्या दिवसापासून पुढील 100+ दिवस मी सांगतो त्या पद्धतीने अभ्यास करा. 120 दिवसामध्ये मी गॅरंटी देऊन सांगतो मायच्यान परवा 90+ मार्काची तयारी तुमची होईल. आतापर्यंत भरपूर लोकांवर विश्वास केला, एकदा माझ्यावरती विश्वास करून बघा. त्याच्यानंतर बघा पोराहो, दहावा मुद्दा आहे की शेवटी एवढंच सांगन पोराहो, शेवटी तुम्हाला मी एवढंच सांगन की 100+ दिवस म्हणजे 4 महिने मी सांगतो तसा अभ्यास करा, तुमचा रिझल्ट 100% येणार आहे. आतापर्यंत नाम्या गोम्या सोम्या टोम्या लोकांवरती विश्वास केला, एकदा माझ्यावरती करा, पहिल्या 15 दिवसात तुम्हाला तुमच्या अभ्यासामध्ये बदल झालेला दिसून येईल. ठीक आहे. त्याच्यानंतर 11वा मुद्दा, ज्या विद्यार्थ्यांनी मागच्या वर्षी <clears throat> टास्कमध्ये प्रवेश घेतला, मी ते काही सांगत नाही आता, की तुम्ही त्या प्रतिक्रिया आपल्या टेलिग्राम चॅनलवरती बघू शकता. ते भरती झालेले पोरं आहेत, त्यांनी फॉलो केलं. जून 2023पासून मी हे काम तुमच्यासाठी करत आहे. तर तुम्ही डिस्क्रिप्शनमध्ये लिंक आहे आपल्या टेलिग्राम चॅनलची, तिथं त्यांच्या प्रतिक्रिया बघून घेऊ शकताय. ठीक आहे. आता 12वा मुद्दा बघा, मी सांगतो ते करा, रिझल्ट 100% येणार आहे. परवा मी सांगतो तेच करायचं लेखीसाठी. मी तुम्हाला टास्क देणार, तुमचा तो सेल्फ स्टडीचा भाग आहे, टार्गेट देणार, ते टार्गेट पूर्ण करा. 120 दिवस करा, तुम्हाला सांगतो 100% तुमचा रिझल्ट आल्याशिवाय राहणार नाही. 13वा मुद्दा विद्यार्थी मित्रांनो अति महत्त्वाचा आहे की निगेटिव्ह लोकांच्या सानिध्यात राहू नका. मी गॅरंटी देऊन सांगतो पराव की <clears throat> भरतीची जाहिरात ही डिसेंबर 2025च्या अगोदर 100% येईल, पावसाळ्यात वगैरे ग्राउंड होईल. त्याच्यामुळे तुम्ही जे निगेटिव्ह लोकं बोलतात ना की अरे आता भरती नाही होऊ शकत, 17-18 हजाराच्या 2 भरत्या झाल्या तर आता काय भरती होणार आहे, यांच्यापासून सावधान राहा. पराव मी तुम्हाला व्हिडिओच्या सुरुवातीला सांगितलं आहे की शासनाला दरवर्षी 6,000 जागा भरावंच लागत असतात. हे पोलीस खातं आहे भाऊ, हे काय तलाठी भरती नाही की आपल्या इकडे वनरक्षक भरती नाही की <clears throat> ग्रामसेवक भरती नाही की शिक्षक भरती नाही, हे पोलीस खातं आहे आणि इथं दरवर्षी पदं भरावीच लागतात पोलीस शिपायाचे. ठीक आहे, त्यामुळे भरती येणार आहे, काळजी करू नका आणि भरती 100% येणार आहे, मी गॅरंटी देऊन सांगतो तुम्हाला. त्याही वेळेस आपला हा व्हिडिओ काढून बघायचा, ज्यावेळेस भरती येईल त्यावेळेस तुम्ही म्हणसाल की बाबा मास्तर तू सांगतो ते खरं आहे, तू तू बोलतो ते खोटं नाही आहे. ठीक आहे. आता बघा पोरा हो, तुम्हाला जर काय टास्क कोर्समध्ये प्रवेश घ्यायचा असेल तर याची फीस किती आहे म्हणाल तर फक्त 301 रुपये याची फीस आहे. 4 महिन्याची फीस फक्त तुमची 301 रुपये ठेवली आहे. गुगल पे, फोनपे किंवा पेटीएमला 301 रुपये या नंबरवरती पाठवून द्या. स्क्रीनशॉट मला याच नंबरवरती व्हॉट्सअपला पाठवून द्या, तुमचा ताबडतोब प्रवेश निश्चित केला जाईल. जेव्हा केव्हाही तुम्ही व्हिडिओ बघत असाल, प्रवेश घ्यायचा असेल तर घेऊ शकताय. ज्या दिवशी प्रवेश घेसाल त्या दिवसापासून पुढील 100+ दिवस रोज एक टास्क तुम्हाला करायचा आहे. जे विद्यार्थी टास्कमध्ये प्रवेश घेतात त्यांचा आपण एक स्वतंत्र ग्रुप बनवण्यात आलेला आहे आणि त्या ग्रुपमध्ये त्या विद्यार्थ्याला आपण ॲड करत असतो. ठीक आहे, तर मित्रांनो प्रवेश घ्यायचा असेल तर नक्की घेऊ शकता आणि घ्या, तुमचा 100% फायदा होईल. ठीक आहे, आता बघा बरं हो, मी तुम्हाला मास्टर प्लॅन टास्कचा डेमो दाखवतो की कशा पद्धतीने तुम्हाला हा मी डेमो देणार आहे, कशा पद्धतीने तुम्हाला हा मी टास्क देणार आहे. बरं हो, पोलीस भरतीचा जर का आपण विचार केला, पोलीस भरतीच्या दृष्टिकोनातून आपल्याला पोलीस भरतीला 4 विषय आहे. गणित आहे, बुद्धिमत्ता आहे, मराठी व्याकरण आहे, सामान्य ज्ञान आहे आणि सामान्य ज्ञानमध्ये चालू घडामोडी इन्क्लूड करून घ्या. पर हो, या 4 विषयाच्या पलीकडे आपल्याला पोलीस भरतीला काही विचारल्या जात नाही. 100 मार्काचा पेपर असतो, 90 मिनिटाचा वेळ असतो आणि तुमच्या आयुष्याचा खेळ असतो. या 90 मिनिटामध्ये आपल्याला 90+ मार्क कसे पाडायचे, त्यासाठी 120 दिवस कसा अभ्यास करायचा याचा डेमो मी तुम्हाला दाखवत आहे. पर हो, गणित आहे, पहिला दिवस सांगतो तुम्हाला. आता पहिला दिवस असणार तुम्हाला मी टास्क देणार, गणित हा विषय आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार की संख्या आणि संख्यांचे प्रकार. <clears throat> गणिताचा पहिल्या दिवशी अभ्यास मी तुम्हाला सांगणार की संख्या आणि संख्यांचे प्रकार बघा, किती प्रकार आहे ते पहा, कुठल्या संख्या कशा ओळखल्या जातात हे बघा. हे प्रकरण आपलं 8 दिवस चालेल. आता तुम्ही मला म्हणसाल की सर, आम्ही गणिताचं पहिल्या दिवशी संख्या आणि संख्यांच्या प्रकारामधलं कुठली संख्या कशी ओळखली जाते एवढंच बघायचं का? तर हा मित्रा, एवढंच बघायचं, याच्या पलीकडे काही नाही बघायचं गणिताचं पहिल्या दिवशी. पण बघत असताना अशा पद्धतीने बघ की परत तुला हे कधी करायचं काम नाही पडलं पाहिजे. काय म्हणतो मी तुला की परत तुला हे कधी करायचं काम नाही पडलं पाहिजे. हे बघ मित्रा, आता तुला हे संख्या आणि संख्याच्या प्रकारामध्ये की बाबा आता समसंख्या, की समसंख्या कशी ओळखली जाते, ज्या संख्येच्या एकक स्थानी 0, 2, 4, 6, 8 यापैकी अंक असतो त्याला समसंख्या म्हणतात. तसे विषम संख्या, परिमेय संख्या, अपरिमेय संख्या, त्रिकोणी संख्या, चौरस संख्या, या संख्या कशा ओळखल्या जातात हे तुम्हाला पहिल्या दिवशी गणिताचं एवढंच करायचं आहे, याच्या पलीकडे काहीच नाही करायचं. मित्रा हो, करत असताना असं करा की जिंदगीत परत ते कधी करायचं काम पडलं नाही पाहिजे. आता तुम्ही या संख्या आणि संख्याच्या प्रकारामधील कुठली संख्या कशी ओळखली जाते याच्या व्याख्या पाठ करत असाल तर व्याख्या पाठ करत असताना पराहो 1-2 वेळेस वाचून जर का तुमची आकलन करण्याची क्षमता असेल तर आकलन करून घ्या. जर का तुमची आकलन करण्याची क्षमता नसेल तर त्या व्याख्या 21-21 वेळेस करा. मी मायचान सांगतो इमानदारीने पोरा हो, तुमची गर्लफ्रेंड बॉयफ्रेंड सगळं काही विसरसाल रे मायबाप सोडून या जगामध्ये, पण कदापिही तुम्ही पोरा हो त्या 21 वेळेस केलेल्या काय म्हणता येईल त्याला त्या व्याख्या विसरणार नाही आहे. हे शास्त्रीय कारण आहे पोरा हो. शास्त्र सांगताय की कुठलीही गोष्ट 21 वेळेस केली तर माणूस ती जिंदगीभर विसरत नाही. तर गणिताचं पहिल्या दिवशी एवढंच करायचं, याच्या पलीकडे काही करायचं नाही आहे. त्याच्यानंतर बघा, मी तुम्हाला बुद्धिमत्ताचा अभ्यास देणार. बुद्धिमत्ता ह्या विषयासाठी मी तुम्हाला सांगणार परवा वर्णमाला हे जे काय चॅप्टर आहे याच्यावरतील फक्त 25 उदाहरणे सोडवा. तुम्ही म्हणसान की बाबा मास्तर, बुद्धिमत्तेचं वर्णमालेवरील पहिल्या दिवशी 25च उदाहरणे सोडवायचे का, याच्या पलीकडे आम्ही काही नाही करायचं का? तर हो मित्रा, याच्या पलीकडे काय नाही करायचं, फक्त बुद्धिमत्तेवरील 25च प्रश्न सोडवायचे आहे. झाला तुमचा बुद्धिमत्तेचा पहिल्या दिवसाचा अभ्यास, याच्या पलीकडे काही करू नका. मी सांगतो तेवढं करा, गॅरंटी देतो पोरा हो. आतापर्यंत भरपूर लोकांवर विश्वास केला, एकदा माझ्यावर करून बघा रे, 100% तुमचा फायदा होईल. पहिल्या 8 ते 15 दिवसात तुम्हाला तुमच्या अभ्यासामध्ये झालेला बदल दिसून येईल. त्याच्यानंतर पोरा हो, मराठी व्याकरण हा विषय आहे. पोरा हो, हा विषय म्हणजे आपल्या बापाची प्रॉपर्टी असल्यासारखा विषय आहे. याच्यामध्ये 25 पैकी 25 मार्क आपण घेऊ शकतो आहे. तर बघा, याच्यामध्ये मी तुम्हाला सांगतो मराठी व्याकरणाचं की आता बाळासाहेब शिंदे सरांचं पुस्तक आपण वापरणार आहे इथे. आता सगळं जगच वापरतं, आपणही वापरणार आहे. ठीक आहे. आता बघा, याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार, पहिलं चॅप्टर आहे बघा मराठी भाषेचा उगम व व्याकरण. दिवस पहिला आहे, मराठीचा अभ्यास आहे. याच्यामध्ये मी तुम्हाला 3 मुद्दे अभ्यासाला देणार. मराठी भाषेच्या उत्पत्तीविषयी बघा, मराठी व्याकरणाची पार्श्वभूमी बघा, भाषा लिपी व स्वरूप बघा. आता तुम्ही मला म्हणसान की मास्तर हे तीनच मुद्दे मी अभ्यासायचे का, याच्या पलीकडे काही नाही अभ्यासाचं का? तर हो मित्रा, याच्या पलीकडे काहीच अभ्यासायचं नाही मराठी व्याकरणाचं पहिल्या दिवशी पहिल्या टास्कमध्ये फक्त हे तीनच मुद्दे कर. पण हे तीन मुद्दे करत असताना असं कर, वळ ना वळ ती पाठ करून टाक त्या पुस्तकामधली. मग असं कर, आता कसं आहे माहिती आहे का, असं कर की जिंदगीत तो कधी ते विसरला नाही पाहिजे. आता तो आकलन करण्याची क्षमता असेल तर आकलन करून घे, आणि तो आकलन करण्याची क्षमता नसेल तर हे तीन मुद्द्याला 21 वेळेस कर. मायच्यान सांगतो सगळं विसरशील रे, पण हे तीन मुद्दे कधीच तो विसरणार नाही. मग सांगायचा उद्देश एकच आहे पोराहो, आपली बैलबुद्धी आहे, आपल्या ध्यानात राहत नाही ना, डायरेक्ट 21 वेळेस रट्टा मारायचा. मी तुम्हाला गॅरंटी देऊन सांगतो पोराहो, मी तुम्हाला जो काय अभ्यास देणार आहे आता मराठी व्याकरण, गणित, बुद्धिमत्ता, सामान्य ज्ञानचा रोजचा रोज टार्गेट तुम्हाला मी देणार आहे, तेवढंच तुम्हाला दिवसभरात पूर्ण करायचं. आयुष्यातले 120 दिवस या दशरथे मास्तरच्या नावावर करून द्या. 90+ मार्काची तयारी तुमची नाही झाली मग मला बोला. फक्त इमानदारीनं मात्र पोराव टास्क करा. हे तीन मुद्दे झाले. ठीक आहे, झालं मराठी व्याकरणाचं पहिल्या दिवशी एवढंच करायचं. त्याच्यानंतर सामान्य ज्ञान हा विषय आहे. हा विषय म्हणजे कसा आहे पोराव, खोंदा पाड निकला चिवा, पण याचंही मी तुमच्याकडून करून घेणार आहे, गॅरंटी देऊन सांगतो तुम्हाला. तर याच्यामध्ये बघा सामान्य ज्ञानाचं मी तुम्हाला सांगणार राज्य आणि राजधान्या आणि एकूण केंद्रशासित प्रदेश आणि त्यांच्या राजधान्या बघा. आता तुम्ही मला म्हणसाल की सर सामान्य ज्ञानाचं पहिल्या दिवशी आम्ही फक्त राज्य, राजधान्या आणि केंद्रशासित प्रदेश आणि त्यांच्या राजधान्या एवढंच करायचं का? तर हा मित्रा एवढंच कर, याच्या पलीकडे काही करू नको. पण करत असताना असं कर की तुला झोपेतून जरी उठून विचारले की बाबा गुजरातची राजधानी काय रे, तू पटकन गांधीनगर सांगितली पाहिजे. कारण मला सांगायचा उद्देश एकच आहे परवा, आपल्याला मी तुम्हाला टास्क देणार आहे, मग मी तो टास्क तुम्हाला 120 दिवस देणार आहे. आज पहिला टास्क आहे ना, इमानदारीनं तेवढाच करा, त्याच्या पलीकडे काही करू नका, पण इमानदारीनं करा. गॅरंटी देतो तुम्हाला 120 दिवसात तुमची 90+ मार्काची तयारी होईल. मग तुम्ही म्हणसाल की सर आम्ही राज्य आणि राजधानी आणि केंद्रशासित प्रदेश आणि त्यांच्या राजधान्या सामान्य ज्ञानाचं पहिल्या दिवशी करायचं. आता काही विद्यार्थी असं असतात, मास्तर भाऊ वाचलेलं ध्यानात राहत नाही, मग काय करावं, डोकं खाजावं, काय काय काही समजत नाही आहे. मित्रा मी तुला पहिल्या दिवशी सामान्य ज्ञानाचं फक्त राज्य आणि राजधानी आणि केंद्रशासित प्रदेश आणि त्यांच्या राजधान्या एवढं सांगितलं आहे ना, तू सामान्य ज्ञानाचं तेवढंच 21 वेळेस कर, सगळं विसरशील. डायरेक्ट म्हणत राहायचं येड्यासारखं, गुजरातची राजधानी गांधीनगर, गुजरातची राजधानी गांधीनगर, 21 वेळेस वाचून काढ बरं, कसं काय ध्यानात राहत नाही तो पाहतो मी. शास्त्र सांगतं पोराहो, 21 वेळेस केलं ना ते कधीच विसरत नाही आहे. मी स्वतः काही सांगत नाही आहे. ठीक आहे, झालं पोराहो हे तुमचं पहिल्या दिवसाचा सामान्य ज्ञानचा टास्क. अजून टास्क बाकी आहे, पहिल्या दिवशी एवढाच अभ्यास नाही, मी अजूनही अभ्यास तुम्हाला देणार आहे. त्याच्यानंतर अतिमहत्त्वाचं PYQ factor. परवा पोलीस भरतीमध्ये PYQ फार मोठा फॅक्टर आहे, ज्याला समजला तो 6 महिन्यात भरती झाला बरं का, एवढी गोष्ट लक्षात राहू द्या. आता बघा PYQ मी तुमच्याकडून 2016पासून PYQ वाचून घेतो. याच्यामध्ये मी तुम्हाला फक्त गणित आणि बुद्धिमत्ता वाचायला सांगतो. तर याच्यामध्ये बघा, आता पहिल्या दिवशी मी तुम्हाला सांगणार की 2018पासून सुरुवात करणार आपण. 2018च्या प्रश्नपत्रिका अगोदर घेतो, पण 16पासून मी वाचून घेतो तुमच्याकडून प्रश्नपत्रिका. याच्यामध्ये मी तुम्हाला सांगणार PYQ 2018च्या 3 प्रश्नपत्रिका वाचा, त्यामधील फक्त GK आणि मराठी व्याकरण वाचा. एक प्रश्नपत्रिका मी तुम्हाला दोनदा वाचायला सांगतो. परवा गणित बुद्धिमत्ता मी त्याच्यामध्ये मी तुम्हाला सोडायला सांगत नाही, कारण का, कारण गणित बुद्धिमत्ता सोडायला लागला तर तुम्हाला इथे एक प्रश्नपत्रिका सोडायला 1.5 तास लागेल. त्याच्यामुळे फक्त मी तुम्हाला याच्यामध्ये काय सांगतो की आपलं GK आणि मराठी व्याकरण वाचायचं, रोजच्या 3 प्रश्नपत्रिका वाचायच्या आहे. तर याच्यामध्ये एक प्रश्नपत्रिका दोनदा वाचायची मी तुम्हाला सांगत असतो. तर परवा बघा, 2016पासून मी तुमच्याकडून प्रश्नपत्रिका वाचून घेतो. तर हा तुमचा पहिल्या दिवसाचा टास्क असणार आहे. एवढा अभ्यास तुम्हाला पहिल्या दिवशी करायचा, असा एक दुसऱ्या दिवशी, तिसऱ्या दिवशी, असा 120 दिवस मी सांगतो त्या पद्धतीने तुम्हाला अभ्यास करायचा राहतोय. तर तुम्ही जर केलं इमानदारीनं, आतापर्यंत भरपूर लोकांवर विश्वास केला, मनानं अभ्यास करून बघितला, वेटिंगला राहिला असेल, काय झालं असेल मला माहीत नाही आहे, का ग्राउंड क्वालिफाय नाही झाला तो मला काहीच माहीत नाही आहे. एकदा जर का तू प्रवेश घेतला तर मायचान्स सांगतो, गॅरंटी देऊन सांगतो मित्रा, तू 100% खात्रीने सांगतो 90+ मार्काची तयारी होईल तुझी. इमानदारीनं मात्र 120 दिवस टास्क कर. आतापर्यंत भरपूर काय केलं, एकदा माझ्यावर विश्वास करून बघ. आता बघा, परवा परत एकदा सांगतो, याच्यामध्ये तुम्हाला प्रवेश घ्यायचा असेल तर फक्त 4 महिन्याची फीस आपण 301 रुपये ठेवली आहे. गुगल पे, फोनपे किंवा पेटीएमला 301 रुपये पाठवून द्या. स्क्रीनशॉट याच नंबरवरती मला व्हॉट्सअपला पाठवून द्या, ताबडतोब तुमचा प्रवेश निश्चित केला जाईल. तुम्हाला ग्रुपमध्ये ॲड करण्यात येईल आणि काही महत्त्वाच्या सूचना तुम्ही फीस पाठवल्यानंतर तुम्हाला देण्यात येतील. ठीक आहे, काही अडीअडचण असेल सुद्धा तरी या नंबरवरती मला मेसेज कॉल करू शकताय. आणि परत एकदा आवर्जून सांगतो, नवीन असाल तर या नंबरवरती व्हॉट्सअपला नाव आणि जिल्हा मला नक्की सांगा, कारण मी तुमचा नंबर सेव्ह करेल, तुम्हीसुद्धा माझा नंबर सेव्ह कराल तर माझ्या स्टेटसच्या माध्यमातून अपडेट तुम्हाला भेटत जाईल. काय अडचण असेल, वैयक्तिकही दुसरी काही भरती संदर्भात अडचण असेल तरीसुद्धा मला तुम्ही मेसेज करू शकता, शक्यतो कॉल टाळा. आता बघा मित्रांनो, तुम्हाला तुमची अडचण असेल तरीही कॉल मेसेज करा, कॉल टाळा शक्यतो, पण मेसेज करू शकताय. कारण का तर असं नाही की तुम्हाला म्हणजे प्रवेश घ्यायचा असेल तरच मला मेसेज करा, तुमचीही अडचण असेल तरी मेसेज करू शकताय, त्यात काही दुमत नाही. ठीक आहे, तर धन्यवाद मित्रांनो, हा व्हिडिओ काळजीपूर्वक आणि कंटिन्यू बघितल्याबद्दल.